माझ्या घरात पसारा असा पडलेला आहे, तुम्हाला दाखवते, कारण हे ना या मॅडमने केलेला आहे. आणि या मॅडमचं तोंड बघा कसलं झालंय. मला लई कंटाळा आलाय आता काम करायचा. घरात एवढा सारा पसारा पडलेला आहे, पण यार लई बेकार परिस्थिती झालेली आहे माझी. तर हा पसारा, हा एवढा सारा पसारा आणि माझ्या घरात, आणि ह्या मॅडमनी केलेला आहे आणि तो मी केलेला आहे आणि हा या मॅडमनी केलेला आहे. म्हणजे आम्ही दोघी घरात नुसतं पसारा करत असतो आणि एकदा सावरायला जीवावर येतं. सो गाईज चला मी आवरते पसारा वगैरे आणि काम वगैरे करते पटपट, कारण काम करणं भागे, काम केल्याशिवाय सत ना गत म्हणतात त्याला. सो चला काम वगैरे करून मग तुम्हाला भेटते. हर हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या चॅनलवरती. तर तुम्ही बघितलं किती पसारा होता आत्ता घरात जस्ट. तर आता इथं भांडे एवढे सारे पडलेले आहेत, तर म्हणलं चला आता भांडे वगैरे धुवून काढूया. तर ते भांडे घासताना वगैरे मला असं शूट करू जास्त नाही वाटत, पण आता कारण व्हिडिओ शूट करायला आता कसं आहे, घरात आलेले आहेत जरा माणसं वाढलेली आहेत, त्याच्यामुळं आता व्हिडिओ शूट करायला भेटत नाही, काम वगैरे जरा जास्त वाढलेलं आहे. तर त्याच्यामुळं म्हणलं आता जसं करता येईल तसं करावं. आणि कसं आहे, जबाबदारी वाढली ना मग कामं वगैरे वाढली ना मग त्याच्यामुळं शूट करायला वगैरे भेटत नाही. तर अशा प्रकारे काम वगैरे चाललेलं असतं माझं दिवस रात्र. आणि तालवीला मी देते दूध, कारण रोज तिला बोर्नव्हिटा वगैरे दूध देत असते मी. तर मध्ये मध्ये म्हणजे कामाच्या मध्ये मध्ये अन्वी असतेच, तिला सारखं बघावं लागतं, सारखं जावं लागतं, काय करते काय नाही, सारखा आवाज देऊ देऊ बघावं लागतं मला की बाबा तू काय करती. कारण जर अन्वीकडे लक्ष नाही दिलं ना मग काय ना तर खा, काहीतरी तोंडात घाल, अशा गोष्टी करत असते. म्हणून लहान लेकरांना खूप जपावं लागतं काम करताना. तर अशा प्रकारे आता नळ नळाला तर पाणी येत नाही आमच्या इथं, तर त्याच्यामुळं असं पाणी घेऊन मी भांडे वगैरे घासावं लागतात. तर <clears throat> अशा प्रकारे. आणि काल पण ब्लॉग आला नाही, कारण शूट करायचं मनच होत नाही गाईज, कारण इतकं काम पडतंय ना की त्या कामाच्या गडबडीत आहे ना मला शूट करणं होतच नाही आहे. आणि त्याच्यामुळे ना सगळ्या गोष्टी असं पण असं करून चालत नाही, हे पण आपलं एक असं डेली रुटीनसारखं झालेलं आहे माझं. सारखं बघायची सवय लागली की काय झालं आहे, किती आलं आहे. आणि आपले तर एवढं जवळ येऊन असं गिवअप करून नाही चालणार आपल्याला, त्याच्यामुळं म्हणलं चला. आणि सकाळी मग केलं होतं, सकाळी पालकची भाजी वगैरे डब्बा वगैरे केला, डबे वगैरे दिले त्यांना, आणि तेवढं काय मला शूट करणं भेटलं नाही. तर इथं तुम्ही बघू शकता याच्यात पालकची भाजी, तर मी सगळं मोकळं करून ठेवत असते, कारण कसं आहे नंतर मग परत अजून ते घासायला होतं. मग सकाळीच भांड्याचा एवढा सारा ढीग पडला होता जो मला काय सांगू. मग तेवढे भांडे, परत त्याच्यानंतर सगळंच पुसणं बिसणं सगळं मला सगळंच करावं लागतं. मला असं आहे ना घाण अजिबात आवडत नाही. रोज फरशी वगैरे पुसणं, परत त्याच्यानंतर सगळं कामं वगैरे करते केले करते करते मी.
सो तर इथं बघा गॅस वगैरे पुसून घेते मी आणि हे खूप काळं झालं होतं, दूध वगैरे पडलं होतं ना त्याच्यावर, त्याच्यामुळं खूप क- पण जेवढं निघालं तेवढं काढलं. आता हे उद्या निघेल, त्याच्यावर पाणी टाकून ठेवते. मला लक्षात नाही आलं, ठेवलं होतं तरी पण ऐन टायमाला ठेवलं, त्याच्यामुळे मला लक्षात नाही आलं. पण आता पाणी वगैरे टाकून ठेवलं. तर रोजचं असं झालेलं आहे आता माझा दिनक्रम की बिझी शेड्यूल चाललं आहे, कारण खूप आता झालं दोन तीन दिवस, कारण मग ते जेव्हा कामाला लागतील ना ते माझे, मग तेव्हा होईल रुटीन हे, कारण त्यांना जेवायला वगैरे दुपारचं द्यावं लागतं, बरोबर टायमावर सगळं करावं लागतं. त्याच्यामुळे एकटं असल्यावर काय वाटत नाही, पण एखाद्याची जबाबदारी वाढल्यावर जरा हे होतं. पण ठीक आहे, ते कामाला गेल्यावर मग सगळं परत सुरळीत होईल. तर अशा प्रकारे गॅस वगैरे पुसून घेते आणि कपडे वगैरे का नाही दाखवू शकत, कारण आहे ना कपडे माझ्या इथं त्या बाथरूममध्ये लाईट नाही आणि त्याच्यामुळं कपडे वगैरे तेवढं धुवून घेतलेले. कपडे पण झालेले होते, भांडे घासल्यावर कपडे वगैरे धुवूनच घेते मी. तर अशा प्रका अशा प्रकारे रुटीन चाललेलं आहे माझं. तर बघू शकता तुम्ही काय काय किती किती कामं, एवढे सारे भांडे धुतले. तर चला, झाली का आंघोळ? झाली झाली. हां चला, आता काम पण झालं. हो का, भांडे बिंडे इथं किचन ओटा वगैरे सगळं साफ करून घेतलं आणि खाऊ झालेला आहे.